लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या पंचवीस जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता ऋतुजा, रेश्मा आणि मधू या तिघीही जणी बोलत असतात. तेव्हा आता ऋतुजा आता मधूला म्हणत असते, त्या पिंकीनी एवढा सर्व काही तुला धडा शिकवलेला आहे तरी तुला त्या पिंकीबरोबर अजून पंगा घ्यायचा आहे की काय? तेव्हा आता मधू आता ऋतुजाला म्हणत असते की रत्नपारखेंच्या इज्जतीला धोका होणार असं मी काहीही करणार नाही. आता इकडे रेश्मा आता मधूला म्हणत असते की आता तुमचा प्लॅन काय आहे मधू? तेव्हा आता मधू आता पिंकीबद्दल जो काही तिच्या मनामध्ये प्लॅन चालत असते तो सर्व काही ऋतुजाने रेश्माबरोबर ती शेअर करून टाकते. इकडे आता राघव राघव आता पूर्णपणे सिंधूच्या आठवणीमध्ये गेलेला असतो आणि तो सिंधूचा खूप विचार करीत असतो. आता राघव मनातल्या मनात म्हणते की मी काही झालं तरी सिंधू, मी तुला पुन्हा परत तुझ्या घरामध्ये वापस घेऊन येणार आणि तू काही काळजी करू नको, असं म्हणून आता राघवला खूपच सिंधूची काळजी वाटत असते. इकडे हे सर्व काही पिंकी आता राघवचं बोलणं ऐकत असते आणि तिलासुद्धा आता आता खूपच टेन्शन आलेलं असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार? आता मधूने जो काही पिंकीबद्दल प्लॅन केलेला आहे तो आता मधुवरच आता पिंकी पुन्हा उलटवून टाकणार का, हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.